आषाढी एकादशी येत आहे आणि आपल्या सगळ्यांनाच उपवासाचा वेगवेगळे पदार्थ खायची हौस असते आणि आवडही असते. काही काही लोक निर्जला उपवास करतात, पण बऱ्याच लोकांना शक्य नसतं, कारण त्यांना हेल्थ प्रॉब्लेम असतात, काहींना ॲसिडिटीचा इश्यू असतो आणि साबुदाणाही बऱ्याच वेळेला शक्य नसतो खाणं. आमच्या गावाला म्हणजे खानदेशामध्ये केळी पिकतात आणि केळ्याचे अनेक पदार्थ केले जातात. आज मी तुम्हाला असाच एक आगळा वेगळा एक उपवासाचा पदार्थ शिकवणार आहे, ते म्हणजे केळ्याची भाजी. ज्यांना बटाट्याचा त्रास होतो किंवा साबुदाणा खायचा नसतो त्यांना ही भाजी खूप छान आहे, तब्येतीसाठी हेल्दी असते आणि करून बघा, एकदम मस्त लागते. चला तर रेसिपी बघून घेऊयात. उपवासाची केळ्याची भाजी बनवण्याकरता आपल्याला लागणार कच्ची केळी, जिरं, लाल तिखट. आता आपल्याला जर लाल तिखट नसेल उपवासाला हवं तर हिरवी मिरची घ्यायची, शेंगदाणे, ओलं खोबरं मी वाटून घेतलेलं आहे, कोथिंबीर, लिंबू आणि मीठ. तर आधी आपण हे केळी छान मी 2 शिट्ट्या काढून वाफवून घेतलेले आहेत. आपण ही अशीच कच्ची केळ्यांच्या चकत्या करून साल काढून घेऊ शकता, पण मी वाफवून घेतले, साल काढायला जरा सोपं पडतं. मी तुम्हाला दाखवते, हे बघा, छान साल काढून कट करून घेऊयात आपण ही केळी. छान साल काढून आपल्याला जेवढ्या थिकनेसचे हवं आहे तेवढ्या थिकनेसचे कट करून घ्यायचे आहेत. आता वाफवले ना आपण कुकरमध्ये तर जास्त वाफ नाही घ्यायची, कारण त्याचा लगदा होऊ शकतो. त्याच्यामुळे काही काही लोकं फ्राय भाजी करतात, आपले बटाट्याची फ्राय भाजी असते ना तशी करतात. तर मी आपलं छान आता बारीक तुकडे करून घेत आहे, मी फार नाही वाफवलेले. हे बघा, तुम्ही बघू शकता मोकळे मोकळे राहत आहेत ते केळी. आता असे छान बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आपण. माझे केळी छान कट करून झालेली आहेत. ह्या ठिकाणी मी तेल तापत ठेवलेलं आहे. आता जर आपल्याला तेल नको असेल आणि उपवासाला आपण तूप वापरत असू तर तुपात केली तरी छान लागते. आमच्या जळगावला केळी खूप पिकतात आणि त्याच्यामुळे काय होतं, उपवासाला केळ्याचा वापर बटाट्यापेक्षा जास्त केला जातो आणि पौष्टिकही असतात. बऱ्यापैकी त्रास कमी होतो, म्हणजे साबुदाण्याचा जेवढा त्रास होतो तसा केळ्याचा होत नाही. तर या स्टेजला आपण जिरं टाकून घेऊयात. <clears throat> जिरं टाकल्यानंतर आपण आता मी ह्याच्या आधी तिखट नाही टाकत, कारण तिखट जळून जातं. जर हिरवी मिरची असेल तर आपण आधी टाकू शकतो. तुम्हाला उपवासाला दुसरं काही ॲड करायचं असेल तर आपण नक्कीच बटाट्याच्या भाजीसारखंच करायचं आहे हे. या स्टेजला मी केळे कालवून घेते. वाफवलेली असल्यामुळे ना मग फार वेळ नाही लागत, ती 5 मिनिटात भाजी होते. जर केळे वाफवले नसतील आणि आपल्याला फ्राय करायचे असतील तर मात्र ती बटाटे जसे आपण काचऱ्या करतो बटाट्याच्या तशा ते शिजवून घ्यावे लागतात. आता हे मंद गॅसवरती आपण थोडं फ्राय होऊ देऊया आणि मग बाकीचे मसाले ॲड करूया, म्हणजे तिखट वगैरे. या स्टेजला तुम्ही पाहू शकता मी थोडेसे फ्राय करून घेतलेले आहेत बटाटा केळी. आता मी थोडं तिखट टाकते आहे.
चवीप्रमाणे मीठ आणि घालून एक 2 मिनटं वाफवून घ्यायचं आहे आणि मग शेंगदाण्याचं कूट वगैरे घालूयात. अगदी बटाट्याच्या भाजीसारखी, त्याच्यापेक्षाही टेस्टी लागते. जर उपवासाला नसेल ना करायची आपल्याला, तर आलं लसूण पेस्ट घालून मस्त आपण बटाट्याच्या भाजीसारखी केली ना की खूप छान लागते. याची पातळ भाजीही बनते. या स्टेजला आता मी छान शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. लिंबू पिळून घ्यायचं आहे थोडंसं चवीला. आणि आपल्याला जर आवडत असेल ना तर किंचितशी साखरही घालायची. केळ्याच्या भाजी छान लागते, पण केळी गोडवा असल्यामुळे आपल्याला जर फार गोड आवडत नसेल तर आपण ते वगळू शकतो. मी साखर घातलेली नाही आहे आज, नाहीतर नेहमी साखर असते आमची. 2 मिनटं होऊ देऊया छान. केळी इथे फ्राय होत आलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये मी ओला नारळ घालते आहे. हा पण ऑप्शनल आहे, आपल्याला ओला नारळ नसेल आवडत आपण सोडून द्यायचा आहे. फक्त शेंगदाण्याचा कूट घालून ही छान लागते. हे बाकीचं घातलं नाही तरी चालतंय. कोथिंबीर घालून सर्व करूयात. मस्त केळ्याची भाजी उपवासाला. आषाढी निमित्त हा आगळा वेगळा प्रकार करून बघा, छान लागतो. बटाट्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे. मी सर्व करते मग आपण. आपली केळ्याची भाजी रेडी आहे. मस्त नारळ घालायचा ओला खवलेला, कोथिंबीर घालायची, छान लागते. करून पहा, मला सांगा कशी झाली ते केळ्याची, कच्च्या केळ्याची भाजी. धन्यवाद.